नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण तुरीच्या दाण्याचे कढी गोळे कसे करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही रेसिपी हिवाळ्यात खास करून विदर्भामध्ये केली जाते, तर खायला अतिशय चविष्ट आणि बनवायलाही तेवढीच सोपी. तर कढी गोळे करण्यासाठी आता मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी ओले तुरीचे दाणे घेतलेले आहे एक वाटी भरून. त्यानंतर इथे कढीपत्त्याची दहा बारा पाने, तीन हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि एक मोठी वाटी भरून दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला आंबट पाहिजे कढी बनवण्यासाठी, तर मी ते बॉलमध्ये एका वाटी भरून दही यामध्ये टाकलेलं आहे, कारण नंतर आपल्याला यामध्ये बेसन टाकून फेटून घेता येईल असं आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी अद्रक, लसूण आणि मिरची तीन, जेवढी तिखट पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तुरीचे दाणे जेवढे असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची घेऊ शकता, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट पाहिजे त्याप्रमाणे. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे. तर मीठ मी इथे दोन चम्मच घेतलेले आहे. तर आपल्याला कढी आणि जे गोळे बनवायचे आहे त्या दोन्हीसाठी लागेल एवढं मी दोन चम्मच भरून मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, त्यामध्येच थोडंसं हिंग आणि क्रश करून घेतलेले आपले लसूण पाकळ्या आहे त्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी इथे हळद, लाल तिखट आणि कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, आणि फोडणीसाठी आपल्याला मोहरी आणि जिरे घेतलेले आहे आणि दोन चम्मच भरून इथे मी बेसन घेतलेलं आहे. आणि या कोथिंबीरीच्या दांड्या आहे तर त्या आपल्याला या तुरीच्या दाण्यामध्ये गोळे बनवताना वापरायच्या आहेत. या सुक्या लाल मिरच्या आपण तडक्यासाठी वापरणार आहोत आणि लाल तिखटसुद्धा तडक्यासाठीच वापरणार आहोत. काही साहित्य तडक्यासाठी आणि काही साहित्य कढीगोळ्यासाठी दोन्हीसाठी वापरणार आहोत. तर इथे मी थोडं साहित्य जास्तच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमच भरून आपण तेल टाकणार आहोत. तर इथे मी तेल टाकायला विसरली होती, त्यामुळे मी नंतर टाकलेलं आहे. तर असेही भाजले तरी चालतील. याचा थोडासा ओलावा निघेपर्यंत आपल्याला हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहे. जास्त भाजायचे नाही, नाहीतर तुरीचे दाणे कोरडे होतील आणि आपले कढी गोळे कढीमध्ये फुटून जाईल. तर त्यासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे दोन मिनटापर्यंत आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी या कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या होत्या, यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि दांड्यासुद्धा मी यामध्ये टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. तर बघा मी आता तेल टाकलेलं आहे. तर सुरुवातीलाच तेल टाकायचं आहे. थोडंसं मी यामध्ये जिरं टाकलेलं आहे, तुम्ही यामध्ये धनेसुद्धा वापरू शकता. तर थंड झाल्यावर आपल्याला आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून वाटून घ्यायचं आहे. तर जास्त पेस्टसुद्धा करायची नाही, तर थोडंसं हे मिश्रण जाडसर ठेवायचं आहे. तर बघू शकता आपलं मिक्सरला वाटून झालेलं आहे. तर आता मी हे सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. त्यानंतर मी यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, तर मीठ यामध्ये चवीपुरतं टाकून घ्यायचं आहे. तर तीन मिरच्या मी यामध्ये टाकलेल्या होत्या, त्यानुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपल्याला बाइंडिंगसाठी बेसन यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे मी दोन छोटे चमचे भरून बेसन यामध्ये ॲड केलेलं आहे. तर गरजेनुसार यामध्ये ॲड करायचं आहे, कमी किंवा जास्त. तर फक्त बाइंडिंगसाठी यामध्ये वापरायचं आहे, नाहीतर मग हे गोळे कडक होतात. तुम्ही हे गोळे वाफवूसुद्धा शकता. पाच ते सहा मिनटं थोडेसे वाफवून घ्यायचे असेल तर तुम्ही वाफवूनसुद्धा घेऊ शकता, किंवा यामध्ये जे बेसन आपण टाकतो तर ते सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. त्यांनीसुद्धा कढी गोळे छान लागते आणि हलकेसुद्धा होतात. आता मी सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपले इथे गोळेसुद्धा बनवून तयार झालेले आहे. तर गोळे अगदी हलक्या हाताने बनवून घेतलेले आहे, कारण जास्त दाबून जर केले तर ते फुटतात किंवा कडक होतात. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा भरून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण टाकायचं आहे. तर यामध्येच मी थोडासा हिंग टाकलेला होता आणि लसूण मी ठेचून घेतलेला होता. तर तुम्ही या ठिकाणी लसूणची पेस्टसुद्धा टाकू शकता किंवा लसणाचे कापसुद्धा यामध्ये टाकू शकता. इथे मी कढीपत्ता, मिरची आणि लसूण यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं मी यामध्ये हिंगसुद्धा टाकलेला होता. गॅस आता कमी करून ठेवणार आहे किंवा बंद करू शकता, फोडणी जळू शकते त्यासाठी. तर इथे मी दही फेटलं नव्हतं, त्यासाठी मी आता सर्वात अगोदर दही फेटून घेते आणि फोडणी मी बंद करून ठेवलेली आहे. तर यामध्ये मी आता दोन ते तीन चमचे भरून बेसन टाकलेलं आहे. तर माझ्याकडे ताक नव्हतं म्हणून मी दही घेतलेलं आहे. तर दही थोडंसं आंबट पाहिजे, त्यामुळे कढी छान होते आणि कढी गोळेसुद्धा खायला छान लागते. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं आंबट घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि हळद टाकून मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आता जे आपण दह्याचं मिश्रण केलेलं होतं त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आणि पाणी टाकून व्यवस्थित मिश्रण टाकून घेतलेलं आहे. कढी जास्त घट्ट किंवा पातळ करायची नाही, तर थोडीशी पातळच ठेवायची आहे, कारण नंतर गोळे टाकल्यावर सुद्धा कढी घट्ट होते, हे लक्षात ठेवायचं आणि कढी त्यानुसार आपली पातळ करायची आहे. तर कमी गॅसवर आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. जास्त मोठा गॅस केला तर आपली कढी फुटू शकते, तर त्यासाठी लो टू मीडियमवर आपल्याला व्यवस्थित कढीला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये गोळे सोळून घ्यायचे आहे. तर बघू शकता अगदी उकडत्या कढीमध्ये आपल्याला गोळे सोळायचे आहे. त्यानंतर यामध्ये चम्मच वगैरे काही फिरवायचा नाही, एक मिनिटभर तसंच ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला साईड पलटी करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने पलटून घ्यायचे आहे. आपण लगेच पलटले तर हे फुटू शकतात, त्यासाठी तर व्यवस्थित काळजीपूर्वक फिरवून घ्यायचे आहे. कढीला उकळी येऊ द्यायची आहे चांगली. तर बघा थोडीशी कढी घट्ट होते, तर व्यवस्थित अलटीपलटी करून आपल्याला हे गोळे शिजवून घ्यायचे आहे. झाकण अजिबात ठेवायचं नाही. सात ते आठ मिनटं व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच हे कढी गोळे छान शिजल्या जाते आणि हलके होतात. तर बघा आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. आपले कढी गोळे बनून तयार झालेले आहे. त्यानंतर आता यामध्ये मी तडका तयार करणार आहे. तर यामध्ये मी एक चमचा भरून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जे उरलेली जिरे मोहरी होती मगाशी साहित्य घेतलं त्यामध्येच, तर ती यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला लाल मिरच्या टाकायच्या आहे. गॅस बंद करायचा आहे, नाहीतर फोडणी जळू शकते. त्यानंतर इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. यामध्ये तुम्ही लसणाचे तुकडे टाकू शकता किंवा ठेचलेला लसूणसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे पेस्ट होती म्हणून यामध्ये थोडीशी पेस्ट टाकलेली आहे. लसूण पेस्ट टाकल्यामुळे याला फ्लेवर छान येतो आणि याला खमंगपणासुद्धा येतो. तर यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं होतं मगाशी जे आपण घेतलेलं होतं ते. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून व्यवस्थित हा तडका या कढीगोळ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. या तडक्यामुळे कढीगोळ्याला चव छान लागते आणि दिसायलाही खूप मस्त असं दिसते. तर बघू शकता आपले कढीगोळे मस्त असे बनून तयार झालेले आहे. तुम्ही गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खूप अप्रतिम असे हे कढीगोळे लागतात. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.